इकडून.
तुमचीच गाडी आहे काय?
आपलीच गाडी आहे, लावा. इकडून इकडून फोटोग्राफर इकडून या.
नमस्कार, मी सागर बिडकर, सनगर गल्लीतील एक ग्रामस्थ आहे. आत्ता जस्ट 5 मिनिटाखाली या रोडला सोन्या मारुतीकडून आझाद चौकाकडे जातोय हा रस्ता. त्या रोडला आत्ता अपघात झालेला आहे. पूर्ण उतार आहे या रोडला. वारंवार नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना कल्पना देऊनही त्यांनी ते झाकण चेंबरचं, गटरीचं चेंबर आहे, त्याचं झाकण बदललेलं नाही आहे. आणि त्यांना लेखी स्वरूपातही आपण तसं कळवलं होतं 2 जुलैलाच, तरी त्यांनी अजून काही केलेलं नाही.
कुणाला कळवलं तुम्ही लेखी?
देशमुख, नगर अभियंता देशमुख साहेबांना कळवलेलं आहे.
कसं कळवलं?
व्हॉट्सअपद्वारे आणि फोनही केलेला आहे. मी 2 वेळा फोन केलाय.
तरी आता आपली काय मागणी आहे?
2 वेळा त्यांना स्पीड ब्रेकर टाका म्हणून एक कल्पना दिलेली आहे आतापर्यंत.
मागणी काय आता तुमची?
स्पीड ब्रेकर टाकावे आणि ते चेंबरचं झाकण बदलावं.